मित्रांनो, नमस्कार. आज मी तुमच्यासमोर एक अत्यंत महत्त्वाची आणि उत्साहवर्धक बातमी घेऊन आलोय. दिल्लीमध्ये काहीतरी असं घडलंय की जे फक्त महाराष्ट्राचं नाही, तर संपूर्ण देशाच्या राजकारणाचा गेम बदलू शकतं. दिल्लीत जिथे वर्षानुवर्षे भाजपचा झेंडा फडकत होता, तिथे अचानक भगवा झेंडा उभा राहिलाय आणि तोही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा. नेमकं काय घडलं? चला, सगळं डिटेलमध्ये समजून घेऊया. गेल्या 3 महिन्यांपासून एक शांतपणे निवडणूक सुरू होती. ही निवडणूक होती रेल्वे कामगारांच्या संघटनेची, वेस्टर्न रेल्वे मजदूर युनियनची. ही निवडणूक दिल्लीच्या पश्चिम रेल्वे विभागात झाली, जिथे एकूण 27 जागा होत्या आणि ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली, ईव्हीएमवर नाही. आणि निकाल धडाकेबाज. 26 जागांवर uddhav thackeray गटाच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. भाजप जवळपास पूर्णपणे साफ झाला, फक्त एक जागा किंवा त्यापेक्षा कमी मिळाली असावी. मित्रांनो, हे फार मोठं आहे, कारण दिल्लीसारख्या ठिकाणी शिवसेनेची ओळख जवळपास नव्हती. पण गेल्या 10 वर्षात शिवसैनिकांनी शांतपणे मेहनतीनं रेल्वे कामगारांसाठी लढा दिला. हिंदी भाषिक कामगारांच्या समस्या सोडवल्या, पगार, सुविधा, हक्क, सेवाशर्ती सगळ्यांसाठी रस्त्यावर उतरले. जेव्हा इतर पक्ष फक्त घोषणा देत होते, तेव्हा शिवसेना प्रत्यक्ष काम करत होती. जेव्हा यांना विचारलं जात होतं की दिल्लीत शिवसेनेचं काय होणार, तेव्हा uddhav thackeray म्हणाले होते, महाराष्ट्राबाहेरचे शिवसैनिकही तितकेच निष्ठावान आहेत. आणि आज नेमकं तसंच दिसलं. महाराष्ट्राबाहेरही शिवसेनेची ताकद आहे. हा विजय फक्त आकड्यांचा नाही, हा आहे कामगारांच्या विश्वासाचा विजय. हा आहे राष्ट्रीयत्वाचा, हिंदुत्वाचा आणि मराठी अस्मितेच्या विचारांचा विस्तार. शिवसेना कधीच फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नव्हती. आज दिल्लीत भगवा फडकणं हे त्याच विचारसरणीचं प्रतीक आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली. बॅलेटवरच दिल्ली, तेलंगणा, इतर राज्यांमध्येही भाजपला सातत्यानं धक्के बसतायत. याचा अर्थ जनतेचा मूड बदलतोय. ईव्हीएमच्या चर्चा सोडा, जिथे बॅलेट आहे तिथे जनतेचा खरा आवाज ऐकू येतोय. uddhav thackeray यांनी स्पष्ट म्हटलंय, हा विजय नेत्यांचा नाही, शिवसैनिकांचा आहे. लवकरच मातोश्रीवर हे विजयी उमेदवारांचा सत्कार होणार आहे आणि संकेत एकच आहे, शिवसेना आता महाराष्ट्राबाहेरही जोरदार लढणार आहे. दिल्लीतला हा विजय फक्त सुरुवात आहे, पुढे अजून मोठे बदल येतील. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? हा विजय राष्ट्रीय राजकारणात मोठा बदल घडवेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ सर्व शिवसैनिक मित्रांना शेअर करा. जय महाराष्ट्र, जय शिवसेना.